कैलास नमस्कार. झालं का जेवण आपलं? लाईक केलं, thank you. नमस्कार ताई, जेवण झालं का? हो, झालं. ओळखलं का नाही? हो, बोला ना कैलास दादा, बोला. लाईक डन, thank you दादा. नाही, आज ऑनलाईन नीट होत नाही आहे, नेटवर्क नीट नाही. आज लाईव्ह बाहेर कप.
हो, मस्त कैलास दादा, छान आहे, मस्त मजेत. ताई, तुझा आज मूड नाही. हो विराज दादा, कोणतरी आपल्या चॅनलला ब्लॉक करतोय. दोन्हीही चॅनलला कोणतरी ब्लॉक करतोय सगळ्यांना. आपल्या चॅनलवर कोणतरी ब्लॉक करतोय. हे प्रकरण थांबवा. जे कोणी करत असाल ना, तर प्लीज हे प्रकरण थांबवा बरं का. जे कोणी चॅनलला ब्लॉक करताय ना, दोन्ही चॅनलला जे लोक लाईव्ह येतात त्यांना, ते प्लीज थांबवा प्रकरण, प्लीज. सगळ्यांनी जो कोण करत असेल त्यांनी थांबव पहिलं. नको करू रे असलं प्रकरण, बस की. कशाला बिनकामाचा त्रास देतोस रे दादा? हां, कोण लेडीज आहे, जेंट्स आहे, पण बिनकामाचं का सगळ्या सगळ्या लोकांना का ब्लॉक करतोय चॅनलवर? ब्लॉकमधून काढलं तरी पण ब्लॉकच दिसतोय, त्यांच्या कमेंट दिसत नाही. सगळ्यांना ब्लॉकमधून काढलेलं आहे मी, तरी पण ब्लॉकच दिसत आहेत. नाहीतर मला यूट्यूबवाल्यांक कंप्लेंट करावी लागेल. यूट्यूबवाल्यांकडं मला कंप्लेंट करावी लागेल डायरेक्ट, कारण की सगळ्या लोकांना ब्लॉक केलेलं आहे, सगळ्यांना. आणि ब्लॉकमधून काढलं मी तरी ती कमेंट करू शकत नाहीत. सगळ्यांना ब्लॉकमधून काढलेलं आहे तरी ती कमेंट करू शकत नाही आहेत. नाहीतर मला यूट्यूब चॅनलवाल्यांकडे कंप्लेंट करावी लागेल डायरेक्ट. कालपर्यंत लाईव्हला येत होती सगळेजणं, अचानक सगळेजण लाईव्हला यायची बंद झाली, सगळ्यांना ब्लॉक केलेलं आहे. काय भेटतं तुम्हाला करून दुसऱ्याचं वाईट? जो कोण ब्लॉक करतो दोन्ही चॅनलला, दोन्ही चॅनलला सगळ्यांना ब्लॉक करून ठेवलं आहे. काय भेटतो, काय भेटतं तुला सांग दादा. म्हणजे कोण लेडीज आहे, जेंट्स आहे, थांबव. तुला का दुसऱ्यांच्या पोटावर पाय आणायला लागले उगाचच? का तुमचं कोणाचं वाईट केलं आहे का मी? दोन्ही चॅनलला सगळ्यांना ब्लॉक करायला लागले म्हणजे डायरेक्ट मग कंप्लेंट दिली की कळेल ना, मग सापडेल की लगेच कोण आहे तो. मी यूट्यूबवाल्यांक कंप्लेंट दिली ना तर सापडेल की तो कोण आहे तो, लगेच माझ्यापर्यंत पोचल तो. सीमाला पण ब्लॉक केलेलं आहे. सीमाला, प्रकाशला, विकासला सगळ्यांना ब्लॉक केलेलं आहे कोणतरी. कालपर्यंत येत होते सगळेजण, पण सगळ्यांना ब्लॉक केलेलं आहे. सगळ्यांना मी ब्लॉकमधून काढलं आहे, तरी पण ते दिसत नाही, त्यांच्या कमेंट दिसत नाही आहेत. त्यांना सगळ्यांना मी ब्लॉकमधून काढलेलं आहे, तरी पण त्यांच्या कमेंट दिसत नाही आहेत.
एवढे येड्या चाले का करताय? एवढे येडे चाले का करायला लागलात? कोण आहे तो? अरे काय तुम्हाला, तुला माझ्या चॅनलचे पैसे पाहिजेत का? घे की बाबा. मी जर चॅनल बंद केला तर? हां, अरे ब्लॉकमधून काढलंय मी, तरी दिसत नाही ते. त्यांच्या कमेंट दिसत त्यांना सगळ्यांना ब्लॉकमधून काढलंय मी. हेर हेर फाईन अकाउंटवरून रिपोर्ट मारलं की अकाउंट गायब होईल ताई. लाईव्हवर ताई, लाईव्हवर लई हुशार नको. हो, झालं जेवण परी. ब्ल्यू कुणाला देऊ नका. अगं परी, कोणीतरी ब्लॉक करतोय सगळ्यांना, सगळ्यांना ब्लॉक करत चाललाय कोणतरी. सीमाच्या, प्रकाशच्या वगैरे कोणाच्या कमेंट दिसत नाही आहेत. Thank you Kalappa दादा. मूडच नाही मला लाईव्ह घ्यायला. कोणीच नाहीत सगळे.